हॅलो, सो आज मी तुमच्याशी बोलतीये वारुळ या विषयाबद्दल. हा, आता वारुळ म्हटलं की प्रत्येकाला मुंग्या आणि साप हेच आठवतं, पण वारुळ नावाचं एक नाटक आहे जे भोर पुणे संस्थेनी नुकतंच कोल्हापूरच्या शाहू स्मारक येथे चालू असलेल्या कामगार कल्याण स्पर्धेत सादर केलं. म्हणजे राज्यनाट्यात काही अशी नाटकं झाली जी कामगारला पण सादर होत आहेत, पण काही काही अशी वेगळीही नाटकं सादर होत आहेत जी किंवा त्यातलंच एक नाटक म्हणजे वारुळ. तर ते लिहिलंय राजेंद्र पोळ यांनी आणि दिग्दर्शित केलंय आमच्या संजय तोडकर सरांनी, आमच्या विद्यापीठातल्या, आमच्या विभागाच्या, आमच्या सगळ्यांच्या माहितीतल्या आणि सगळ्यांच्या आवडत्या सरांनी. तर सुरुवातीला विषय असा झाला की एक नाटक करायचंय. मग आम्ही जे राज्यनाट्याला भाऊबंदकी केलं होतं ते बऱ्याच पात्रांचं होतं, पण इथे पात्रांचं लिमिट असल्यामुळे आम्हाला काही कारणास्तव ठराविक पात्र घेऊन हे करावं लागलं. असं आमच्याकडे एक पत्रक आलं. मग ठरवलं की तीन किंवा चार पात्रांचं करायचं. खरं तर सरांनी राज्यनाट्यातच हे नाटक सादर करायचं असं ठरवलं होतं, पण आमच्यातल्याच काही हट्टी मुलांनी त्यांना हट्ट केल्यामुळे की नाही सर आम्हालाही राज्यनाट्य करायचंय, म्हणून मग त्यांनी अनेक पात्रांचं नाटक असलेलं भाऊबंदकी हे नाटक निवडलं. पण मग कामगारला वारुळ करायचं ठरवलं. तर वारुळ ह्याची साधारण स्टोरी लाईन अशी आहे की खोल गर्तेत हे जे वारुळ आहे त्याच्यात एक वाईट व्यवस्था बुडत चालली आणि तिला बाहेर काढण्यासाठी ही राणी म्हणजे त्यातली प्रोटोगॉनिस्ट, त्यातली मुख्य व्यक्तिरेखा त्यातनं या सगळ्यातनं बाहेर पडण्यासाठी तिच्या प्राणांची किंवा तिच्या प्रयत्नांची कशी शर्थ करते हे त्यातनं दाखवलेलं आहे. त्याच्यात एकूण तीनच कॅरेक्टर्स आहेत, मुंग्या, राणी आणि डॉक्टर काल्या. डॉक्टर साधारण असं असतं की तो ऑर्गन ट्रॅफिकिंग आणि राजकारण या गोष्टींच्या आडून किंवा या गोष्टी करत करत सगळ्या वाईट व्यवस्थेचा एक भाग बनतो आणि ही त्या मुंग्याचा वापर करून त्या डॉक्टरचा एक प्रकारे विनाश करून टाकते. आणि शेवटी तिचं साधारण तिच्या तोंडून असं वाक्यही येतं किंवा या ही प्रोटोगॉनिस्ट शेवटी असंही म्हणते की चांगल्या वाईटातला झगडा नाहीये हा, किंवा तुम्हाला मारून मला काही सिद्ध करायचं नव्हतं, पोपट पिंजऱ्यातनं उडाला आणि फायनली तुमची एक्झिट झाली. आता नवीन पात्र येतील आणि जगाच्या रंगमंचावर श्रद्धेची आणि सत्याची जाणीव अशीच अबाधित ठेवून मी आयुष्यभर लढत राहीन माझं वारुळ जपण्यासाठी.
याचा अर्थ इतकाच होतो की आपल्या अवतीभोवती अनेक अशा व्यवस्था आहेत ज्या चांगल्या असतात किंवा वाईट असतात आणि यातूनच वाईट ज्या व्यवस्था आहेत त्या आपल्या मानसिकतेवर, शारीरिकतेवर किंवा इतर कुठल्याही गोष्टींवर सहज प्रभाव पाडतात आणि त्यातनं बाहेर पडण्यासाठीचा जो हा झगडा आहे त्याबद्दल ही भाष्य करते. हे नाटक त्याबद्दल एक विशिष्ट प्रकारचं वक्तव्य करते. आणि साधारण पूर्वी कसं असायचं, चांगलं किंवा वाईट, पण आता काय असतं, वाईट किंवा अधिक वाईट, दुष्ट किंवा अधिक दुष्ट. तर साधारण ही स्टोरी लाईन अशी आहे. आम्ही साधारण हे नाटक बावीस दिवसात उभं करून कामगारला सादर केलं. हा, छोट्या मोठ्या काही त्रुटी निर्माण झाल्या, पण माणूस आहे म्हटल्यावर कुठेतरी चूक होणारच, कारण सगळेजण परफेक्ट नसतात. आणि असं म्हणतात की प्रोग्रेससाठी आपण महत्व द्यावं परफेक्शनपेक्षा, हो ना? त्यामुळे होत, पण प्रयोग मात्र छान झाला. असं म्हणतात की प्रत्येकाने आपल्या प्रयोगावर समाधानी असलं तर पुढचा प्रयोग करायला आपल्याला थोडासा इंटरेस्ट कमी होतो. त्यामुळे मी तरी सध्या मी केलेल्या स्वतःच्या प्रयोगावरती इतकी सॅटिस्फाईड नाही. आणि आमच्या डिरेक्टरनीही वेळोवेळी सांगितलंय की आर्टिस्टनी जर प्रयोग केल्यानंतर सॅटिस्फॅक्शन दाखवलं तर मात्र तुम्ही आर्टिस्ट म्हणून कुठेतरी मागे पडता किंवा तुमची ग्रोथ कमी होते. त्यामुळे मी हे तत्व आयुष्यभर पाळणार. बाकी प्रयोग उत्तम झाला, खणखणीत वाजला आणि इथून पुढेही असेच चांगले प्रयोग करण्याचे आमचे मनसुबे असतील. वारुळ पुन्हा झालं तर तुम्ही सगळ्यांनी नक्की बघायला या आणि ही स्क्रिप्ट कुठे मिळाली तर नक्की वाचून माझ्याशी संवाद साधा. तोपर्यंत पुन्हा एकदा वारुळ करायचं की नाही हे मी आमच्या दिग्दर्शकाशी बोलून ठरवते. तोपर्यंत तुम्ही वाट बघत राहा अजून एका नवीन विषयाची. Okay, so bye bye.